मिहिर शाह याला सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. काही वेळापूर्वीच मिहिर शाह याला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि आता पोलिसांनी त्याची कोठडी मागितली होती आणि यानंतर आता सोळा तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणातली ही सर्वात मोठी अपडेट आहे. मुख्य आरोपी मिहिर शाह याला आता सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये राहावं लागणार आहे आणि या कोठडी दरम्यान पोलीस त्याची कसून चौकशी करणार आहेत आणि या चौकशी दरम्यान मिहिर शाह नेमकी काय कबुली देतो याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. वरळी हिट अँड रन प्रकरणातली सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. तर काही वेळापूर्वीच मिहिर शाह याला कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. काल त्याला साठ तासांनंतर त्याला अटक करण्यात आलेली होती आणि त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं आणि पोलिसांनी त्याची कोठडी मागितल्यानंतर त्याला सोळा तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरळीमध्ये मिहिर शाह यानं त्याच्या भरधाव गाडीनं नाखवा दाम्पत्याला उडवलेलं होतं आणि यामधल्या नाखवा दाम्पत्यामधील त्यांच्या पत्नीचा यामध्ये मृत्यू झालेला होता आणि यानंतर या संपूर्ण घटनेचे सर्वत्र पडसाद उमटू लागले, कारवाईची मागणी करण्यात येऊ लागली. मिहिर शाह याच्या वडिलांना म्हणजेच राजेश शाह यांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि कालच मिहिर शाह याच्यासोबत बारा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण. निखिल, मिहिर शाह याला सोळा तारखेपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे, पोलिसांकडून काय युक्तिवाद करण्यात आला यावेळी?
नक्कीच आज मिहिर शाह याला कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. शिवडी कोर्टामध्ये संपूर्णपणे युक्तिवाद आहे तो पार पडला. पोलिसांच्या माध्यमातून जास्तीत जास्त पोलीस कोठडी मागण्यात आलेली होती, तर माननीय न्यायालयाने आज सोळा तारखेपर्यंत ही पो, पोलीस कोठडी आहे ती देण्यात आलेली होती. पोलिसांकडून आणि त्यासोबतच मिहिर शहाच्या वकिलां दोघांकडून जो युक्तिवाद आहे तो करण्यात आला. मिहिर शाह याने ज्या प्रकारे पळ काढलेला आहे आणि ज्या प्रकारे जो पळून गेलेला आहे त्यामध्ये संपूर्णपणे एव्हिडन्स आहे ते लपवण्याचा किंवा ते नष्ट करण्याचा प्रयत्न करत असल्याचा जो आरोप आहे, जो युक्तिवाद आहे तो कोर्टामध्ये करण्यात आला. त्यामध्ये नंबर प्लेट असेल, त्यासोबतच गाडी कोणाची आहे आणि त्यानंतर त्यांनी जे बदललेले दोन तीन लोकेशन्स आहेत त्याप्रमाणे पळ काढण्याचा हा हेतू होता. आणि ज्या अनुषंगाने मिहिर शाह यांनी आपला पेहराव देखील बदललेला होता, त्यांनी दाढी आणि केस देखील कापलेले होते, हा देखील युक्तिवाद आहे तो माननीय न्यायालयामध्ये करण्यात आलेला होता. त्यामुळे आता जर या ठिकाणी जामीन मिळाला तर तो कुठलेही एव्हिडन्स आहे ते नष्ट करू शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे जो जो जामीन आहे तो त्याला न देता जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात यावी अशी जी मागणी आहे ती पोलिसांच्या वतीने सरकारी वकिलांच्या माध्यमातून करण्यात आली. तर त्याच्यावरतीच माननीय न्यायालयाने हा संपूर्णपणे विचार करून सोळा तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी आहे ती देण्यात आलेली आहे. तर मिहिर शहाच्या वकिलाकडून जो युक्तिवाद करण्यात आला तो म्हणजे या ठिकाणी सर्व एव्हिडन्स आहेत ते पोलिसांना मिळालेले आहेत, नंबर प्लेट मिळालेला आहे, त्यासोबतच त्याच्यासोबत कोण कोण होते त्या व्यक्तींना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे असं देखील वकिलांचं कोर्टामध्ये म्हणणं होतं आणि त्याचबरोबर मोबाईल देखील जप्त केलेला आहे.
हो
त्यामुळे या संपूर्णपणे प्रकरणात एव्हिडन्स मिळालेले असताना अधिकची पोलीस कोठडी नको अशा अनुषंगाने हा जो युक्तिवाद आहे तो मिहिर शहाच्या वकिलांकडून करण्यात आलेला आहे. त्यानंतर हे संपूर्णपणे प्रकरण पाडल्यानंतर आता सोळा तारखेपर्यंत मिहिर शहा याला ही जी संपूर्णपणे पोलीस
नक्कीच निखिल, तर मिहिर शहा आता सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडीत असणार आहे आणि ते आता पोलीस त्याची कसून चौकशी करतील. या संदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडनं अशीच घेत राहू. तुर्तास धन्यवाद.